माझे नाव श्रुती श्रीराम धुरी. माझे नाव नित्य माझे नाव माझे नाव कोमल उदय. प्रयोगाचे नाव हवेचा दाब. चाळणीतून पा पाणी खाली खाली ओतत पण ओतत पण अरे पण हात चाळणीला खाली हात धरला की हव हवा हवा खेचते आणि पाणी जातत ओतत नाही. माझे नाव धनश्री योगेश पाल. नमस्कार, माझे नाव श्रावणी मुकेश मेस्त्री. नमस्कार, माझे नाव पूजा प्रवीण काटे. आमच्या प्रयोगाचे नाव घर्षण. साहित्य: कागद, फणी. पहिली केसाला तेल पहिली केसाला तेल लावणे व फणीच्या पाठच्या साईडने केस विंचरणे. माझे नाव संपदा संदेश पांडे. नमस्कार, माझे नाव स्वरा अर्जुन मेस्त्री. आमच्या प्रयोगाचे नाव विरघळणारे पदार्थ व न विरघळणारे पदार्थ. कृती: एका ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी घ्या, त्यात एक चमचा साखर टाका.
साखर टाकून चमच्याने ढवळा. काय बदल होतो ते पहा. असा प्रयोग पुढील प्रत्येक पदार्थ घेऊन करा. मीठ,
बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे.
वाळू, गव्हाचे पीठ, हळद, हळद.
ऋषी, बोल नको. तुझा प्रयोग सगळ्यांनी बघावा असं वाटतं ना, मग आपणही दुसऱ्याचा बघावा. बडबड करायची नाही.
तुम्हाला काय आढळून आले? साखर, मीठ हे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेना झाले, परंतु वाळू, गव्हाचे पीठ, हळद या पदार्थांचे तसेच नाही. ढवळल्यावरही ते पाण्यात पूर्णपणे विरघळले नाही. यावरून काय उलगडे? काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ विरघळत नाही. धन्यवाद.
माझे नाव स्वरा विलास परब.
नमस्कार, माझे नाव विधी गौरी परब.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे ज्वलनाला ऑक्सिजनची गरज असते. त्यासाठी लागणारे साहित्य: एक काचेचे ग्लास, माचीस, कलर, ताट व मेणबत्ती. कृती: सर्वप्रथम आम्ही पेटवून ती ताटात उभी करून ठेवली. नंतर ताटात पाणी टाकले. नंतर त्यावर काचेचा ग्लास ठेवले. नाही, नंतर त्यावर त्यात कलर टाकले.
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका.
नंतर त्यावर काचेचे ग्लास ठेवले.
निरंतर इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला डोळे उघडून
तुम्हाला काय आढळून आले?
सांगा ना बरं, काय आढळून आलं ते.
तुम्हाला काय आढळून आले की
थोड्याच वेळात मेणबत्ती विझली व पाण्याची पातळी वाढली. ते कशावरून झाली? कारण की पाण्या कारण की एक एक वायू ज्वलनाला ज्वलनाला मदत करतो व ज्वलनाला मदत करतो व तो संपल्यावर संपल्यावर मेणवस मेणबत्ती विझते व पाण्याची पातळी वाढते.
सूक्ष्म दृश्य किरण ही
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समर्थ रोहित. नमस्कार, माझे नाव ओंकार सुधीर गावडे. आमच्या प्रयोगाचे नाव हवा. साहित्य: एक बॉटल व स्ट्रॉ व फुगा फुगा.
हं. प्रथम काय केलास?
स्ट्रॉतून फूग मारली.
थांब. हं.
माझे नाव कृष्णा संदेश पालव. नमस्कार, माझे नाव संजीव संदीप गावडे.
नमस्कार, माझे नाव युवा कृष्ण यादव. नमस्कार, माझे नाव प्रियंका सुखदेव गावडे.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे चुंबकाची गंमत. आपण चुंबकाला कोणकोणत्या वस्तू चिकटतात हे पाहूया. कर्कटन, पिन, स्टेपलर. आता आपण चुंबकाला न चिकटणाऱ्या वस्तू पाहूया. खोरबर, सेलोटेप, घड्याळ. फक्त या चुंबकाला लोखंडी वस्तू चिकटतात.
प्रयोगाचे नाव आहे माझ्या प्रयोगाचे नाव आहे आकाशात उडणारा फुगा. साहित्य: पेपर, साहित्य: एक कागद, वर्तमानपत्र, माचीस आणि एक दोरी.
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा? पीक पेरता फिरुनी सारा चक्र कसे हे शिका.
अरे अरे, इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ. मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची.
अणुरेणू.
अगाध दुनिया दृष्टीच्या पार.
सूक्ष्म जीव अदृश्य किरणही भवती फिरणार.
या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे.
बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे.
विज्ञानाची दृष्टी वापरा स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच का हे,
आता आम्ही दोरा बांधून दोरा बांधून घेतलेला आहे.
डोळे उघडून बघा गड्यांनो,
आता हे आम्ही हे आडवं ठेवून ह्याच्या चारी बाजूने आग लावणार आहे.
ए,
पडलो तो खालते पडलो.
माझे नाव किरण जितेंद्र गावडे.
नमस्कार, माझे नाव ओंकार वैभव सांगेल.
नमस्कार, माझे नाव सोहम सचिन गावडे.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याचे पृष्ठीय ताण.
त्यासाठी लागणारे साहित्य: एक साबण, पा पावडर, पाणी आणि एक डिश.
प्लेटमध्ये पहिलं आपण पाणी घेतलं. पाण्यामध्ये थोडीशी पावडर टाकली. ते थोड्या वेळाने
विश्व कोणत्या सूत्राने चाले?
आता साबणावर थोडंसं पाणी लावून सा साबणाचं बोट त्या पावडरवर ठेवू.
गहन भीतिदानी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता
आपल्याला दिसेल पाण्याच्या पृष्ठीय ताणामुळे पावडर बाजूला सरकते.
उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो.
नमस्कार, माझे नाव दिव्या दिनेश गावडे.
नमस्कार, माझे नाव रिद्धी मधु शिरोडकर.
आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे हृदयाची स्पंदने.
या प्रोजेक्टसाठी लागणारे साहित्य: दोन फुगे, इंजेक्शन, सलाईन वायर व बॉक्स.
शरीरातील अत्यंत महत्त्वाचे इंद्रिय म्हणजे हृदय. बहुसंख्य प्राण्यांमध्ये हृदय हे स्नायूंनी बनलेले आहे. सामान्यपणे शिरांवाटे कमी ऑक्सिजनयुक्त रक्त येते. ते ते फुफ्फुसाकडे ते फुफ्फुसाकडे यान ते फुफ्फुसाकडे पंप केले जाते. फुफ्फुसामध्ये या रक्तात परत हृदयाकडे धमन्यांवाटे शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे पंप केले जाते. हृदय ही एक स्नायूंपासून बनलेली पिशवी आहे.
सूक्ष्मजीव अदृश्य किरण ही भवती फिरणार.
या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे विहरे.
बुद्धिमानवी स्थिरचर तारे विश्व
पदे आता परब.
नमस्कार, माझे नाव सिद्धी वधू शिरोडकर.
नमस्कार, माझे नाव दिव्या नारायण देसाई. आमच्या प्रयोगाचे नाव आहे कॅव्हलरी ॲक्शन.
साहित्य: तीन काचेचे ग्लास, लाल पिवळा रंग, कापूस व टिश्यू पेपर व पाणी.
सर्वप्रथम आम्ही आम्ही दोन काचेच्या ग्लासांमध्ये पाणी ओतले. नंतर एका ग्लासमध्ये लाल रंग टाकला.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
नंतर त्यात टिश्यू पेपर घालवले. दुसऱ्या ग्लासमध्ये ठेवले.
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले? कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले? प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी. या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका.
ऑरेंज रंग तयार होणार आहे.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
हळू उचला, हळू उचला. तसेच एकाने एक एकाने एक असं जोडीने धरा.
Namaste, my name is Chinmay Namaskar, my name is Diksha Vijay.
नमस्कार, my name is Divya Anil Dai.
My, my project name is Magic.
पीक पेरता फिरुनी सारा चक्र कसे हे शिका.
We need for this a piece of lemon, a, a candle, and ear, a earbud. Actions. First, take a lemon, rub the earbud on the on the lemon and write something on the white sheet of paper.
या दृष्टीच्या पार. सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार. या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे. बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा स्पर्धेमध्ये टिका.
Hold and move the paper.
असेच आहे हे दिसते ते तसेच आहे उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
We can see what write with the earbud.
नमस्कार, माझे नाव प्राची योगेश आहे.
नमस्कार, माझे नाव आजमीन आशिष शेख आहे.
नमस्कार, माझे नाव बिकनी जॉनी खन्ना.
तुमच्या वापरातील वेगवेगळ्या वस्तूंजवळ एक चुंबक न्या. त्यापैकी कोणत्या वस्तूंना चुंबक चिकटते ते बघा. तुम्ही वापरत असलेल्या पदार्थांना चुंबक चिकटणारे व चुंबकाला न चिकटणारे पदार्थ यात वर्गीकरण करा.
वाळू, कागदाचे तुकडे, लाकडाचा भुसा, वाळू, कागदाचे तुकडे, लाकडाचा भुसा, लोखंडाचा कीस, केस पिन, केस पिन, पिन, टाचण्या यांचे मिश्रण एका एका कागदात घ्या घ्या व चुंबक त्या मिश्रणावर फिरवा.
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले? कोण बोलतो राजा आणि कुठले हाले?
आपल्याला काय दिसते? जे पदार्थ जे पदार्थ चुंबकाला चिटकतात ते पदार्थ चुंबकीय पदार्थ असतात व जे पदार्थ चुंबकाला चिटकत नाही त्या पदार्थांना अचुंबकीय पदार्थ म्हणतात. लोह, कोबाल्ट, निकेल हे पदार्थ चुंबकीय पदार्थ आहेत. धन्यवाद.
लक्ष्मण विशाल गावडे.
नमस्कार, माझे नाव ओंकार सुधीर गावडे. नमस्कार, माझे नाव समर्थ आहे. आमच्या प्रयोगाचे नाव हवेचा दाब.
साहित्य बॉटल आणि पाणी. कृती: बॉटलच्या झाकणावर होल मारून घ्यावे आणि मागून एक होल मारून घ्यावा. जेव्हा आपण होलामध्ये गोटी प- पकडतो तेव्हा पुढून त्या पाण पाण्याला हवा थांबवून ठेवतो. होल पाडले आहेत तरी इकडून पाणी जात नाही. इकडून त्या पाण्याला हवा थांबवून ठेवतो. जेव्हा ही गोटी काढणार तेव्हा इकडची हवा आत जाणार आणि ते पाणी बाहेर येणार. धन्यवाद.